नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक अपयश म्हणजे तुमचं पुढचं पाऊल आहे. विश्वास ठेवायच्यावर. चला तर मग बघूया कसं आहे. प्रत्येक अपयश तुमचं पुढचं पाऊल आहे. कधी विचार केला आहे का, आपण जेव्हा काहीतरी हरतो तेव्हा खरंच आपण हारतो का? की ते हारणं म्हणजे पुढचं पाऊल टाकायचं आपल्याला आमंत्रण असतं? मित्रांनो, जीवन म्हणजे एक प्रवास आहे आणि या प्रवासात चुकणं, अडखळणं, पडणं हे सगळं आवश्यकच तर आहे. कारण जे पडत नाही ना ते उभं राहणं शिकत नाही. अपयश म्हणजे अंत नाही, ती एक सुरुवात असते. आपल्याकडे एक सवय आहे, एकदा का अपयश आलं ना की आपण स्वतःलाच दोष द्यायला लागतो की काय माझ्याकडून होतच नाही, मला कधी यशच मिळणार नाही, मी कधी यशस्वी होणारच नाही. ह्या गोष्टी जे आपण बोलतो ना, वारंवार आपण आपल्या मनाला हे सांगत असतो. एकदाच आपलं अपयश आलं की आपण आपण आपलं ठरवूनच टाकतो की आपण यशस्वी होणारच नाही. खरं सांगायचं तर अपयश म्हणजे जगाने तुमचं मूल्यमापन केलं असं नाही आहे, तर देवाने तुमच्यासाठी अजून काहीतरी मोठं ठेवलं आहे याची खूण असते. मित्रांनो, एकदा मुलगा परीक्षेत नापास होतो तेव्हा सगळे म्हणतात, अरे याचं काही होणार नाही बघा. पण तोच मुलगा दुसऱ्या वर्षी मेहनत घेऊन पास होतो ना, तेव्हा लोक म्हणतात, वा, हा तर खरा लढवय्या निघाला आहे. मग प्रश्न असा आहे, तो बदलला का? नाही ना, त्याचा विश्वास बदलला. विश्वास हीच तर खरी शक्ती आहे. आणि विश्वास म्हणजे काय माहीत आहे का? अंधारात पाऊल टाकताना तिकडे प्रकाश आहे हे जाणून घेणं. तुम्ही हारलात पण पुन्हा उठून उभं राहिलात ना, हा विश्वास असतो तुमच्या आतल्या योद्ध्याचा. तुम्हाला माहीत आहे का, थॉमस एडिसनने बल्ब शोधायला किती वेळ प्रयत्न केला आहे माहिती आहे तुम्हाला? तर सांगते, त्यांनी प्रयत्न केले हजाराहून अधिक वेळा. जे आपण आज दिव्यात बसतो ना, लख प्रकाशात, हाच बल्ब चालू करण्यासाठी, ह्याच बल्बचा शोध लावण्यासाठी थॉमस एडिसननी हजाराहून अधिक वेळा प्रयत्न केले. आणि लोक म्हणाले, तू हजार वेळा फेल झाला. आणि त्याने उत्तर दिले, नाही, मी हजार मार्ग शोधले, जे चालत नाही हीच तर वृत्ती आहे जी तुम्हाला यशाकडे नेते. लोक काय म्हणतील हा विचार आपल्याला सोडायलाच पाहिजे. आणि आपण काय करतो, हाच विचार करतो की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील. अरे बाबा, लोक काहीच म्हणत नाही, लोक कधीच काही म्हणत नाहीत. विचार सोडून द्या.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हा लोक काय म्हणतील हा विचारच सोडून द्या. सगळ्यात मोठं अपयश म्हणजे लोक काय म्हणतील हा विचार तर आहे. लोक तुमचं अपयश पाहून हसतील, पण तुमचं यश पाहून तुमचं यश पाहून ते शांत सुद्धा होतील मित्रांनो. मग कोणासाठी जगायचं? त्यांच्यासाठी का ज्यांना फक्त टीका करायची आहे, त्यांना फक्त टीका करण्याची सवय आहे, की स्वतःसाठी जगायचं? बघा, ज्यांचं स्वप्न आहे उंच भरारी घेण्याचं, एकदा स्वतःवर विश्वास तर ठेवा मित्रांनो, तुमचं जीवन बदलेल. आणि लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा अपयशात लपलेला धडा. प्रत्येक अपयश एक शिक्षकच असतो. तो आपल्याला सांगतो, तू प्रयत्न केलास पण ही दिशा चुकीची होती. अपयश हे तुमचं चुकीचं माप नाही, ते एक मार्गदर्शक फलक आहे. तो सांगतो, हा रस्ता नाही, दुसऱ्या दिशेने पहा. आयुष्यात जेव्हा तुम्ही अपयश स्वीकारायला शिकलात ना, तेव्हाच तुम्ही पुढचं पाऊल टाकायला सुद्धा तयार होता मित्रांनो. थोडं थांबणं म्हणजे मागं जाणं नाहीये. कधी कधी आयुष्य तुम्हाला थांबवतो. तुम्ही विचार करता सगळं संपलं, पण खरं म्हणजे खरं म्हणजे देव म्हणतो, अरे थांब जरा, अजून मोठं काहीतरी येतंय. अपयश म्हणजे तोच थांबा जिथून पुढं नव्य काहीतरी सुरू होतं. स्वतःवर विश्वास ठेवा. लोकांनी नाही, स्वतःनी सांगावं, स्वतःला सांगावं, मी करू शकतो. लोकांनी नाही सांगितलं, लोक तर तुम्हाला सांगणारच नाही. लोक काहीही तुम्हाला सांगायला जाणार नाही. तुम्ही मात्र जेव्हा अपयश येतं तेव्हा तुम्ही स्वतःला सांगायचं आहे की मी अजून काही करू शकतो. तुमचं ध्येय कितीही मोठं असो, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर विश्वसुद्धा तुम्हाला मदत करतं. कारण विश्वास म्हणजे फक्त श्रद्धा नाही, ती तुमचं फ्युअल आहे, तीच तुमचं आयुष्य चालवतं. साधं पण प्रेरणादायी. एका शेतकऱ्याचा बैल विहिरीत पडतो. शेतकरी विचार करतो, हा आता वाचणारच नाही. तो विहिरीत माती टाकायला लागतो, पण प्रत्येक वेळेस माती पडते, तो बैल ती झटकतो आणि थोडा वेळ वर चढतो. थोड्या वेळातच तो बैल विहिरीच्या बाहेर येतो. म्हणजे काय झालं? ज्याने त्याला पुरायचं ठरवलं होतं त्याच गोष्टीवर उभा राहून त्याने स्वतःला वाचवलं. हेच आहे अपयशाचं रहस्य. बघा काय केलं त्या बैलाने. शेतकऱ्याने बैल आता वर निघणारच नाही या अपेक्षेने त्या बैलावर माती टाकत गेला आणि प्रत्येकच वेळी प्रत्येकच वेळी त्या बैलाने ती माती झटकली आणि त्याच मातीवर तो उभं राहत गेला. आणि आणि काय झालं? तो वर आला सुद्धा नाही का? हेच तर आहे तुमच्या यशाचं रहस्य. जे तुम्हाला खाली दाबताय तेच तुम्हाला वर घेऊन सुद्धा जातात, जर तुम्ही हार मानली नाही तर. आणि जर तुम्ही हार मानली ना तर मात्र हे कधीही शक्य होणार नाही. जीवनाचा मोठा संदेश, जगात असा एकही यशस्वी माणूस नाही ज्याने अपयश पाहिलंच नाही. प्रत्येक यशस्वी लोकांसाठी अपयश तर होतच, त्यांच्या मार्गात अपयश, अडचणी तर होत्याच, परंतु त्या अडचणीवर मात करत ते यशाचं पाऊल एक एक टाकत यश शिखर त्यांनी गाठलं, नाही का? अपयशाने थांबले नाहीत आणि कोणी अपयशाला पायरी बनवतं. मित्रांनो, तुमच्या जीवनातलं अपयश म्हणजे शेवट नाही, ते तुम्हाला सांगतं तू अजून संपलेला नाहीस. मित्रांनो, पुढचं जेव्हा कधी हारलात ना तेव्हा स्वतःला एकच वाक्य आठवा, हे अपयश नाही आहे, ही माझ्या यशाची पहिली पायरी आहे. कारण प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही पडता ना तेव्हा तुम्ही थोडं जास्त शिकता, थोडं जास्त मजबूत होता. कथा आणि संदेश. कधी काही एका गावात एक तरुण राहत होता, त्याचं नाव होतं सागर. सागरचं एक स्वप्न होतं, स्वतःचं दुकान उघडायचं. त्याने सगळी बचत जमा केली, छोटंसं एक दुकान सुरू केलं. पण काही महिन्यातच त्याला तोटा आला. लोक म्हणाले, तुझं नशीबच खराब आहे रे, सोडून दे आता. पण सागरने ठरवलं, मी अपयशाने हारायचं नाही, मी त्याचं कारण समजून घ्यायचं. ज्या कारणाने अपयश येत आहे ते कारण मी समजून घेणार आहे. त्याने पुन्हा दुकान सुरू केलं. यावेळी थोडं वेगळं केलं, ग्राहकाचं मन जिंकायचं. त्याने हसत चेहऱ्याने सेवा सुरू केली. लहान मुलांना मोफत टॉफी देऊ लागला. थोड्या दिवसांनी तेच ग्राहक परत आले आणि एका वर्षात एका वर्षात त्याचं दुकान गावातलं सर्वात प्रसिद्ध दुकान बनलं. आणि एके दिवशी त्याच्याकडे आलेला एक म्हातारा ग्राहक त्याला विचारतो, बाबा एवढं सगळं झालं तरी तू ह हसलास कसा? सागर म्हणाला, कारण मला माहीत होतं माझं अपयश हे देवाचा थांबा जरा अजून सांग शिकायचं आहे असं सांगणं होतं. मित्रांनो, ही गोष्ट सागरची जरी असली तरी प्रत्येक आपल्या आयुष्याची गोष्ट आहे, आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यातली गोष्ट आहे. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात असा कुठेतरी थांबा येतोच ना, नाही का? जेव्हा आपल्याला वाटतं की नाही आता सगळं संपलं, परंतु तेव्हा देवाने काहीतरी तुमच्यासाठी वेगळं ठरवलेलं असतं. याच्यावर तुम्ही विश्वास ठेवायला हवं. माझं अपयश संपलं नाही असं जे सागरने सांगितलं ते फक्त माझ्या पुढचं यशाचं यशाकडे नेणारं पहिलं पाऊल आहे असं तुम्ही सुद्धा तुमच्या मनाला सांगा. हे जे अपयश आहे हे माझं अपयश संपलेलं नाही, ते फक्त माझ्या पुढच्या यशाकडे नेणारं पहिलं पाऊल आहे. जेव्हा सगळं थांबत असते असं आपल्याला वाटतं तेव्हा लक्षात ठेवा, देव फक्त दिशा बदलतो, स्वप्न नाही.
आणि जर तुम्ही त्या दिशेला चालायला ध्येय दाखवलं ना, तर जग थांबून तुमचं नाव घेईल. आणि म्हणून विश्वास ठेवा, प्रत्येक अपयश, प्रत्येकच अपयश तुमचं पुढचं पाऊल आहे. कारण जिंकणं हे नशिबावर नाही आहे मित्रांनो, ते ठरतं तुमच्या विश्वासावर. आणि जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला ना, तर तुम्ही जगातील यशस्वी व्यक्ती निश्चितच व्हाल. तर बघा मित्रांनो, धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.